नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख नऊ हजार चारशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख सहाशे पन्नास, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सव्वीस हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात दौलत कारखान्याच्या देणी प्रश्नी केडीसी बँकेच्या सभेत जोरदार चर्चा. अथर्व कंपनीकडून देणी न मिळाल्यास जिल्हा बँक पुढाकार घेणार, हसन मुश्रीफ. नऊ ऑक्टोबरच्या लिलावाला सभासदांचा ठाम विरोध. बेळगावच्या भगतसिंग गावडेची जलतरणात सुवर्ण झळाळी. सांगलीतील जलतरण स्पर्धेत मिळवली सहा सुवर्ण पदके, पन्नास मीटर, शंभर मीटर आणि रिले गटात वर्चस्व. अनंत पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. शिक्षक दिनानिमित्त राजगोळी येथे भव्य सत्कार सोहळा. विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानदीप प्रज्वलित करणाऱ्या कार्याची दखल. संगोपन हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर सोळा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान आयोजन. स्तनाची मॅमोग्राफी आणि गर्भाशयाच्या मुखाची पॅप स्पियर तपासणी होणार पूर्णतः मोफत. श्री संत बाळूमामा दूध संस्थेतर्फे दूध उत्पादक आणि विद्यार्थ्यांचा सन्मान. दूध उत्पादकांना नॉनस्टिक कढई आणि गणेश ठेव वाटप. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव. गुणवत्तापूर्ण शिक्षणातूनच शिक्षकांचं भविष्य सुरक्षित, दादासाहेब लाड. गडहिंग्लज येथे गुणी शिक्षकांचा सत्कार सोहळा उत्साहात. शिक्षक हा समाजाचा आत्मा आणि भावी पिढीचा शिल्पकार, तहसीलदार ऋषिकेश शेळके. नागवे येथे नूतन ग्रामपंचायत इमारतीचं भूमिपूजन. मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा उत्साहात. नव्या इमारतीमुळे विकासाला चालना मिळणार. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत कित्तूरकर ज्युनियर कॉलेज प्रथम. एकोणीस वर्षाखालील गटात कित्तूरकर ज्युनियर कॉलेजचा मुलांचा संघ विजयी. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी संघाची निवड निश्चित. कोवाड मर्चंट पतसंस्थेचा रौप्य महोत्सव सोहळा उत्साहात. सावकारी जाचातून मुक्तीसाठी पतसंस्था ठरत आहे हातभार. गावोगावी आर्थिक सबलीकरणासाठी कार्य करावं, महेश कदम. शिवराज महाविद्यालयात जिल्हास्तरीय युवा महोत्सव. पंचेचाळीसाव्या युवा महोत्सवाचं तेरा सप्टेंबर रोजी आयोजन. शिवाजी विद्यापीठाअंतर्गत विविध कला प्रकारात विद्यार्थी होणार सहभागी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.